श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. आज स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. दहा मिनिटे शांतपणे हा संदेश पूर्णपणे ऐकावे अशी स्वामींची इच्छा आहे. हा संदेश तुमचे जीवन बदलण्यासाठी, तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर मिळवण्यासाठी मदत करू शकतो. जर का तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर आपल्या व्हिडिओ मनापासून शेवटपर्यंत ऐका, भाग्यवंत ठराल. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठीच आहे. स्वामी म्हणतात, उगीच विनाकारण कोण कुणाच्या आयुष्यात येत नाही. आयुष्याच्या पानावर प्रारब्धाने त्याची नोंद अगोदरच करून ठेवलेली असते. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. बाळा, आता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझ्या पदरातलं सुख गमावलं आहे. एकट्याने संसार कधीच पूर्ण होत नसतो. संसार करण्यासाठी जोडीदार हा हवाच. राग आणि अहंकार जरा बाजूला सार, तुझा संसार तुला पुन्हा मिळेल. मी तो तुला मिळवून देईन. जेव्हा तू डोळे बंद करून माझे नाम घेतेस, माझ्याकडे अशा आशेने येतेस, ते मला तू न मागताही कळतं. मी माझ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो. माझ्या आज्ञेचे पालन कर. तुला तुझ्या संसारात हव्या असले असणाऱ्या सर्व सुखसुविधा मी देईन. विश्वास ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्या जीवनात त्या मार्गावर यश मिळवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत हळूहळू पुढे जा. काही दिवसात यश तुमच्या पायाशी येईल. तुम्ही फक्त तुमच्या मनात विचार करा की तुम्ही निवडलेला मार्ग योग्य आहे की अयोग्य, आणि जर तुम्ही असा मार्ग अवलंबलात तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. स्वतःसह माझ्यावर विश्वास ठेवा. कधी कधी तुम्ही निवडलेल्या मार्गात तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते आणि हे सर्व पाहिल्यानंतर तुम्ही त्या मार्गावरून भरकटता. तू प्रयत्न करणे थांबवतोस. आता मला यश मिळणार नाही असा विचार करतोस. पण माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा की खडतर मार्गावर जाण्यासाठी पूर्ण विश्वास आणि संयम असायला हवा. कधी कधी तुम्हाला काही समस्यांना तोंड द्यावे लागते. यावेळी मला तुमच्या अवतीभोवती असलेली सर्व दुःखे दिसत आहेत आणि मला माहीत आहे ही दुःखे तुमच्या आयुष्यातील काही क्षणासाठीच आहेत. तेव्हा माझ्या मुलांनो, हार मानू नका, पुढे चालत राहा. पण माझ्या मुलांनो, दुःख पाहून अस्वस्थ होऊ नका. जेव्हा तुला काही समजत नाही तेव्हा डोळे मिटून आई वडिलांसह माझे ध्यान कर. तुमचे मार्ग आपोआप दिसू लागतील. जर तुम्ही खूप दुःखी राहाल तर तुम्ही आतून पूर्णपणे थकून जाल आणि तुम्हाला अशक्तपणा जाणवेल. त्यामुळे तुम्ही उद्याही काम करू शकणार नाही. पण माझ्या मुलांनो, माझ्यावर विश्वास ठेवा आणि ही चिंता बाजूला ठेवा. पुढे जा, तुमचे काम करत राहा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच यश मिळेल. माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा, जो भक्त मला दुःखात आणि सुखात स्मरण करतो, मी आयुष्यभर त्याची काळजी घेतो. माझ्या मुला, तुझ्या कामाच्या परिणामाची काळजी करू नकोस, कारण काम करणे तुमच्या हातात आहे, पण त्याचे फळ देणे माझ्या हातात आहे. त्यामुळे नेहमी चांगले काम करत राहा, तुम्हाला चांगले फळ मिळेल. कारण जेव्हा तुम्ही चांगले कर्म कराल तेव्हा ते सर्व सत्कर्म तुमच्या तिजोरीत जमा होतात आणि या सर्वांचे फळ तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच मिळेल. म्हणून शंका घेणे सोडून द्या आणि निरुपयोगी गोष्टींची चिंता करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. तुमच्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत. आता त्यांचा आनंद घेण्यासाठी सज्ज व्हा. माझ्या मुला, नेहमी तुझ्या कर्माकडे लक्ष दे, कारण जर तुझे कर्म चांगले असतील तर तुला नक्कीच चांगले फळ मिळेल.
जगात तुम्हाला असे अनेक लोक सापडतील. तुम्ही चांगले काम कराल तेव्हा ते तुम्हाला नक्कीच अडवतील, कारण अशा लोकांना तुम्ही आयुष्यात पुढे जावे असे वाटत नाही हे जाणून ते तुमचे मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात आणि अशी माणसे तुम्हाला जगात प्रत्येक वळणावर सापडतील. पण अशा लोकांकडे तू लक्ष देऊ नकोस. तुला तुझे काम पूर्ण झोकून द्यावे लागेल हे माझ्या बाळा लक्षात ठेवा. जीवनात तेच लोक यशस्वी होतात ज्यांचा स्वतःवर विश्वास असतो आणि यश देखील त्यांच्यासमोर नतमस्तक होते, जे ते मिळवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात. यश हे पाहत नाही की माणूस श्रीमंत आहे की गरीब किंवा तो कोणत्या जातीचा आहे. ते पाहते की माणूस किती मेहनत करतो आणि ज्या कामातून त्याला यश मिळवायचे आहे ते पूर्ण निष्ठेने करतो. इतके समर्थ बनवले आहे की तुम्हाला तुमच्या बरोबर अयोग्याबरोबरच चांगले वाईट तसेच फायदे तोटे याचेही ज्ञान आहे. पण तरीही तुमच्या अज्ञानामुळे तुम्ही अशा गोष्टी करता ज्याने तुम्हाला नेहमीच त्रास होतो. मी तुम्हाला हा संदेश फक्त या उद्देशाने देऊ इच्छितो की ते ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनात ते यश मिळवा जे तुम्हाला हवे आहे. घाबरू नकोस, पुढे जात जा. मी संदेश तुझ्यासाठी पाठवला आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. घाबरू नकोस. व्हिडिओ आवडल्यास खरा स्वामी भक्त टाईप करा आणि व्हिडिओला शेअर करा. घाबरू नकोस, पुढे जात जा. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.